ऑपरेशन सिंदूर आणि भारतीय सैन्य दलाच्या गौरवार्थ सांगलीमध्ये RPI पक्षाच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूर आणि भारतीय सैन्य दलाच्या गौरवार्थ सांगलीमध्ये RPI पक्षाच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून स्टेशनपर्यंत माजी नगरसेवक जगन्नाथ टोकळे, RPIचे माजी जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि हातात तिरंगी झेंडे घेऊन भारत माता की जय आणि सैन्य दलाच्या विजयाच्या घोषणा देत ही रॅली काढण्यात आली.
या ठिकाणी Republican Party of India Athawale यांच्या माध्यमातून राष्ट्रीय नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सचिव जगन्नाथ ठोकळे साहेब यांच्या आदेशानुसार SANGLI शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जे भारत जिंदाबाद यात्रा, जे भारत पाकिस्तान युद्धामध्ये भारताला डिवचलं पाकिस्ताननं, म्हणून आम्ही एका रात्रीमध्ये भारतानं पाकिस्तानचा नष्ट केला, म्हणून हे एक आमचं जल्लोष रॅली म्हणून आम्ही काढलेलं आहे. ह्या भारत देशामध्ये आमचे सैनिक आहेत म्हणून आम्ही ताटमानानं भारतामध्ये राहतोय. इथून पुढं आम्ही पाकिस्तानला आव्हान करतोय की आम्हाला डिवचायचा प्रयत्न करू नका, आम्ही थोडक्यामध्ये थांबले. जर इथून पुढं आमच्या नादाला जर लागला तर याद राखा, पाकिस्तानमध्ये झाडसुद्धा आम्ही ठेवू शकणार नाही. एवढंच बोलून मी थांबतो. जय भीम.
Bureau report, SBN Marathi, Sangli.